दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे सगळेजण आवरून आपापल्या रूमच्या बाहेर आले वेळेवर. हे काय अस्मिता, तू साडी नेसलीस? पोहणार नाहीस? मला नाही येत पोहायला. मी मुद्दाम चुडीदार घातला आहे. बऱ्याच वर्षात पोहले नाही, आज पोहणार आहे, शर्वरी हसून म्हणाली. शरू दीदी, मीही पोहणार आहे, आदिती म्हणाली. मला कंपनी. तुम्ही इथे बोलत काय बसलात? चला खाली ब्रेकफास्ट करूया, तेथे वेळ मोडणार, दिनेश त्या तिघींना म्हणाला. सगळे डायनिंग हॉलमध्ये आले. श्यामने आधीच ब्रेकफास्टची ऑर्डर दिली होती, त्यामुळे थोड्याच वेळात टेबलवर पदार्थ आले. ब्रेकफास्ट आवरून सगळेजण गाड्यांमध्ये बसले. मुलांना समुद्रात पाण्यात खेळण्याची ओढ लागली होती. कळंगुट बीचवर सर्वजण पोहोचले. थोडा वेळ आदित्य, आर्या आणि शार्दूलला पाण्यात खेळवणे झाले. मुलांनी एकमेकांच्या अंगावर पाणी उडवले. त्यांना खूप मजा वाटत होती. आता तुम्ही इथे थांबायचे, आम्ही पोहून येणार, दिनेश मुलांना म्हणाला. आम्हाला अजून पाण्यात खेळायचे आहे, आदित्य म्हणाला. मला सुद्धा अजून पाण्यात खेळायचं आहे, शार्दूलही म्हणाला. थोडा वेळ तुम्ही इथे शंख आणि शिंपले गोळा करा, कोणाला मोठा शंख मिळतो बघूया, शर्वरीने युक्ती काढली. मी शोधतो, शार्दूल म्हणाला. मी पण शोधणार, आदित्य आणि आर्या म्हणाले. अस्मिता, मुलांवर लक्ष ठेव, शर्वरी म्हणाली. तुम्ही काळजी करू नका, मी लक्ष ठेवते, अस्मिता म्हणाली. श्याम, शर्वरी आणि दिनेश पोहण्यासाठी निघाले. दीपक, आदिती आणि अमित केव्हा समुद्रात उतरले होते. मला भीती वाटते, तुम्ही माझ्या आजूबाला आजूबाजूलाच राहा हं, शर्वरी म्हणाली. ठीक आहे, श्याम म्हणाला. शर्वरीला सुरुवातीला मनापासून थोडी भीती वाटत होती, पण एकदा पोहायला सुरुवात केल्यानंतर तिला आत्मविश्वास आला. ती छान पोहू लागली. काठावरून अस्मिता तिच्याकडे कौतुकाने पाहत होती. आदितीही शर्वरीच्या आसपास पोहू लागली. थोड्या वेळाने शर्वरी, आदिती किनाऱ्यावर आले. श्यामही आला. अस्मिता, चल थोडी तूही मजा कर, शर्वरी म्हणाली. मला इथे मजा वाटते. अगं गुडघाभर पाण्यात यायला कसली अडचण? चल बघ तरी किती छान वाटते. मला बाई पाण्याची खूप भीती वाटते, मी नाही येणार. अहो जरा दिनेश भाऊजींना बोलवा, मग बघू ही कशी पाण्यात उतरत नाही, श्यामने दिनेशला हाक मारली. दिनेश किनाऱ्याकडे येऊ लागला. त्याला किनाऱ्याकडे जाताना पाहून अमित आणि दीपकही किनाऱ्यावर आले. काय रे, कशाला बोलवलेस? दिनेशने विचारले. वहिनींना जरा पाण्यात उतरवूया, श्याम म्हणाला. ही एकटीच अशी कोरडी चांगली वाटत नाही, आदिती म्हणाली. वहिनी काय घाबरता जीवाला, मै हूं ना, हसत दीपक म्हणाला. वहिनी, आम्ही एवढे सगळेजण तुझ्याबरोबर असतानाही तुम्ही घाबरता? विश्वास नाही आमच्याबरोबर, अमित म्हणाला. ये दीदी, पुरे हां तुझे कौतुक. एवढे सगळे आग्रह करतात तरी तू ऐकत नाहीस, आदिती म्हणाली. आदिती, ती ऐकत नाही ना, मग आपण आता तिला उचलून नेऊया, हसत दिनेश म्हणाला.
उचलू नको हं, मी येते, पण तुम्ही सगळे जवळ थांबा. आदिती, तू इथे मुलांवर लक्ष ठेव, चालेल ना? मी थांबते. हाताला धरून दिनेश अस्मिताला घेऊन चालू लागला. शर्वरी दुसऱ्या बाजूला तिच्या शेजारी होती. श्याम, अमित, दीपक सगळे चालू लागले. पहिली लाट आली. अस्मिताने डोळे घट्ट मिटले. दुसऱ्या हाताने तिने शर्वरीचा हातही घट्ट धरला. पायावर पाणी येऊन गेले. दुसरी लाट आली. अस्मिता, डोळे उघडून बघ तरी, तुझी भीती त्याशिवाय जाणार नाही, शर्वरी म्हणाली. अस्मिताला हळूहळू मजा वाटू लागली. थोडी का होईना तिची भीती दूर झाली. आता हसू लागली. शर्वरीने तिच्या अंगावर पाणी उडवले. शर्वरी, खरेच ग, किती मजा वाटते. शर्वरी गालातल्या गालात हसली आणि तिच्या अंगावर पाणी उडवू लागली. सगळेच अस्मिताच्या भोवती होते. वहिनी, आणखीन थोडे पुढे जाऊया? दीपकने विचारले. नको नको, इथेच छान वाटते. अस्मिता शर्वरीच्या अंगावर पाणी उडवू लागली. वहिनी, तुमच्या जोडीला मीही येतो, म्हणत श्यामही शर्वरीवर पाणी उडवू लागला. सपासप शर्वरीच्या अंगावर दोन्ही बाजूंनी पाणी पडू लागले. शर्वरीला गुदमरल्यासारखे झाले. अंगावर पाणी जास्त जोराने येऊ लागले. घुटमळलेल्या शर्वरीच्या तोंडून शब्द बाहेर पडले. भरत, पुरे, पाणी नको उडवूस भरत. शर्वरीच्या भोवती असणाऱ्या सर्वांनीच तिचे वाक्य ऐकले होते. श्यामचे हात थबकले. तो आश्चर्याने शर्वरीकडे पाहू लागला. दीपकच्या चेहऱ्यावरही आश्चर्य आले आणि त्याचबरोबर त्याचे डोळेही भरून आले. शर्वरीला काही क्षण काही कळलेच नाही. हे सगळे आपल्याकडे असे काय पाहतात? ती म्हणाली, काय झालं? तुम्ही सगळे असे का पाहतात? शर्वरी, हा भरत कोण आणि तू अशी अडाणी बाईसारखी का बोलायला लागलीस? मी अडाणीसारखी? काहीतरीच अस्मिता तुझे. वहिनी, आता तुम्ही खरेच खेडवळ भाषेत बोललात, दिनेशही म्हणाला. भरत कोण सांग ना, अस्मिता पुन्हा विचारले. भरत? मी भरत म्हणाले? पण नाही ग, खरेच मला नाही आठवत. नाही, शर्वरी म्हणाली. भरत आणि मंजू नावाचे दोघे हिला नेहमी स्वप्नात दिसायचे. तेच असेल, होय ना ग शर्वरी? श्याम म्हणाला. पण हिच्या स्वप्नातले इथे असे? पण ते दोघे शर्वरीच्या अंगावर पाणी कशाला उडवतील? आणि असे खेडवळ बोलणे? आश्चर्य आहे बाई तुझे. वहिनी, जाऊ द्या ना, अमित पुढे म्हणाला. अस्मिता, आता तुझी पाळी, म्हणत दिनेश तिच्या अंगावर पाणी उडवू लागला. शर्वरी बाजूला झाली. क्षणात आपण आपल्या गतजन्मात गेलो होतो. भरत अंगावर पाणी उडीत होता, नदीत होता आणि जाऊ दे, ते काही आठवायचे नाही आपण. पण व्हायचे तेच झाले. श्यामच्याही लक्षात आले, आपण अजून त्या स्वप्नांचा विचार करतो. श्याम अमितबरोबर बोलत होता. तिची नजर दीपककडे गेली. दीपक तिच्याकडे पाहत होता. त्या नजरेतील दुःखाची छटा पाहून शर्वरीही मनातून गलबलली. आपल्यासारखे त्यालाही ते प्रसंग आठवत असतील का? ती किनाऱ्यावर आली. तिच्या पाठोपाठ दीपकही आला. तिच्याजवळ जात तो म्हणाला, त्यावेळी मलाही सारे काही आठवत होते. मी आणि विष्णू दोघे मिळून मंजूवर पाणी उडवीत होतो आणि ती.
शर्वरीने त्याला मध्येच अडवले. मला आता त्या आठवणी नकोत. मला काही एक आठवायचे नाही. तुम्ही पाहिलेत ना आता माझी चार लोकांत काय फजिती झाली. मला माहीत आहे त्या प्रत्येकाच्या मनात माझ्या माझ्याबद्दल प्रश्न निर्माण झाले आहे. कोण जाणे कोण कसला विचार करेल. शर्वरीचा गळा भरून आला. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. प्लीज तुम्ही अशा रडू नका, मला सहन होत नाही, दीपक म्हणाला. ये शरू दीदी इकडे ये ना, आदितीने हाक मारली. दीपकही काही न बोलता शर्वरी आदितीकडे निघून गेले. शरू दीदी तुम्ही छान एन्जॉय करता आहात आणि मी इथे या मुलांची भांडणे सोडवते आहे. भांडणे? अगं या तिघांनाही वाटते त्यांच्याकडे असलेला शंख चांगला आहे आणि मोठा आहे. असे होय, शर्वरी हसून म्हणाले. हळूहळू एक एक करत सगळे किनाऱ्यावर आले. मुलांनी जमवलेले शंख शिंपले सगळ्यांनी कौतुकाने पाहिले. मुलेही खुश झाली. चला निघूया ना, श्यामने विचारले. हो जाऊया, सगळ्यांनी संमती दिली. दुसऱ्या दिवशी सगळीच मंडळी परतण्याच्या वाटेवर होती. यावेळी श्याम, शर्वरी, शार्दूल, अस्मिता, आदिती, आर्या आणि आदित्य एका गाडीत होते, तर उरलेले चौघे दुसऱ्या गाडीत. आदल्या दिवशी संध्याकाळी बाजारातून फेरी मारताना थोडी म्हणत भरपूर खरेदी झाली होती. त्यावरही त्यांची चर्चा झाली. मुले एकत्र एकाच गाडीत असल्याने त्यांच्या गमतीजमती सुरू झाल्या. त्यामुळे परतीचा प्रवासही छान मजेत झाला. संध्याकाळी सर्वजण पोहोचले.